नमस्ते, मी दत्ता वाघमारे. आत्ताच पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण ज्यांच्या नावाने ख्याती चाललेली आहे आणि अवघा महाराष्ट्र ज्यांनी आपल्या संघर्षातून पेटवलेलं आहे, अर्थातच आरक्षण आणि आदरणीय सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा जो संघर्ष आहे तोच जनतेसमोर आपल्या भूमिकेत मांडणार आहे. सर, यांची माझी भेट आता मुंबईमध्ये झालेली आहे. खरंच तुमचा सिनेमा येतो आहे आणि शूटिंगच्या दरम्यान काही काही आम्ही सीन पाहिलेले आहेत. ॲक्च्युली आम्ही प्रत्यक्षातही पाहिलेली आहे, पण मी तुम्हाला ओळख दिलेली नाही. तर खूपच सुंदर असं शूटिंग झालेलं आहे आणि त्याच्यातून तुमचा संघर्ष म्हणा आणि पूर्ण तुमची टीम पण खूप भारी. तर तुम्ही जनतेला काय असा संदेश देणार की या चित्रपटाबद्दल?
सर्वप्रथम जनतेला माझा मानाचा जय शिवराय. मी चित्रपट अभिनेता रोहन पाटील. येणाऱ्या 14 जून रोजी अगदी काही तास शिल्लक राहिलेत. जरांगे पाटलांच्या आयुष्यावरती संघर्षयोद्धा नावाचा सिनेमा प्रदर्शित होतोय. त्या सिनेमात मी आदरणीय जरांगे पाटलांची भूमिका साकारली. राज्याला आम्हाला जरांगे पाटलांचा संघर्ष दाखवायचा आहे. जरांगे पाटलांचा लढा तो कसा मोठा झाला आणि तो लढा का त्यांनी उभा केला, या सगळ्या गोष्टी राज्याच्या पुढे आणायच्यात. मी जरांगे पाटलांची भूमिका खूप सुंदर पार पाडली. राज्यातल्या लोकांना ज्यावेळेस पडद्यावर लोक सिनेमा बघतील त्यांना असं वाटेल की पडद्यावर जरांगे पाटीलच ॲक्टिंग करतात की काय. मी भूमिका सुद्धा जबाबदारीपूर्वक पार पाडली आणि सध्याचं चित्र असं दिसतंय की राज्यामध्ये हा सिनेमा कमीत कमी 2 महिने तरी चालेल. खूप चांगला प्रतिसाद आहे आणि हा सिनेमा जरांगे पाटलांच्या आयुष्यावरती नक्की आहे, पण राज्यातल्या सगळ्या समाजातल्या व्यक्तींसाठी हा सिनेमा आहे. प्रत्येकाने काहीतरी शिकून जाण्यासाठी हा सिनेमा आहे आणि सिनेमातून आम्हाला संघर्ष आयुष्यात कसा करावा आणि संघर्षातून यशस्वी कसं व्हावं हे ह्या सिनेमातून दाखवायचे. त्याच्यामुळे मी आपल्या माध्यमातून राज्याला एकच विनंती करतो की येणाऱ्या 14 जूनला संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा सिनेमा आपण आपलं कर्तव्य समजून नक्की बघावा आणि आपल्याला तो सिनेमा नक्की आवडेल.
तर नक्कीच मी दत्ता वाघमारे आपणा सर्व जनतेला पूर्णपणे आवाहन करतो की आपण यांच्या पूर्ण टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि यांचा हा चित्रपट आपण पूर्णपणे यशस्वी करायचा आहे. आणि खरंच मनोजदादांना पुन्हा एकदा सलाम आणि तुमच्या टीमचे आणि तुम्हालाही खूप सलाम.